आज दिनांक 25 आज दिनांक 26 जुलै 2025 रोजी आम्ही आलेलो आहोत रावेरखेडी नावाच्या मध्य प्रदेश येथील एका गावात. हे गाव विशेष महाराष्ट्राकरता प्रेरणा देणारे स्थान आहे, कारण या ठिकाणी पहिला बाजीरावची समाधी आहे. पहिला बाजीराव म्हणजे अजेय योद्धा, ज्यांनी आयुष्याच्या 40 वर्षाच्या कारकिर्दीत एकही लढाई हारली नाही, अजेय योद्धा म्हणून जो राहिला असा पहिला बाजीराव, ज्यांनी मराठ्यांचं साम्राज्य हे अटकेपार नेलं, मराठ्यांना एकत्र बांधून मराठ्यांचं साम्राज्य अबाधित ठेवलं. जे मराठे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर, संभाजीराजाच्या मृत्यूनंतर आपसात यादवीद्वारे भांडत होते, त्या सर्व मराठा साम्राज्यांना नागपूरचे भोसले असो, बडोद्याचे गायकवाड असो, इंदोरचे होळकर असो, अशा सर्व मराठा सरदारांना एकत्र घेऊन मराठ्यांचं साम्राज्य, मराठ्यांची शक्ती एका ठिकाणी आणून मराठ्यांचं साम्राज्य हे अटकेपार ज्यांनी नेलं, असा अजेय योद्धा पहिला बाजीराव यांचं समाधीस्थळ या ठिकाणी आहे. एका लढाईवर जात असताना मराठ्यांचं 1 लाख सैन्य या ठिकाणी थांबलं होतं. त्यांचं नेतृत्व पहिले बाजीराव करत होते, परंतु त्यांना या ठिकाणी आजारी पडल्यामुळे याच ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांची या ठिकाणी समाधी तयार झाली. होळकरांनी ही समाधी तयार केलेली आहे. 1740ला या समाधीचं निर्माण झालं. या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला, नंतर समाधी तयार केली. हा अज्ञात राहिलेला इतिहास महाराष्ट्रातील आमच्या मराठी बांधवांना कळावा या दृष्टीने या ठिकाणी आता महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या वतीने या ठिकाणी संयुक्तिकपणे निर्माण सुरू होणार आहे. नुकताच या ठिकाणी अमित शहा आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमानंतर आता या ठिकाणी नवीनतम कार्याला सुरुवात होणार आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांनी, मराठा भक्तांनी, मराठ्यांचा साम्राज्यांचा ज्यांना अभिमान आहे अशांनी या ठिकाणी जरूर यावं. आपला मराठ्यांचं साम्राज्य अटके पार नेणारे पेशवे, ज्या पेशव्यांनी मराठ्यांचं साम्राज्य अबाधित ठेवलं, अशा या पेशव्यांच्या समाधीचं दर्शन करायला प्रत्येकाने आलंच पाहिजे असं मला वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर चला, आता आपण या पहिल्या बाजीराव यांच्या समाधीचं दर्शन घेऊ आणि त्यांना नमन करू. या साईडला जे दिसतंय तो नर्मदा तट. नर्मदा तटावरच या ठिकाणी यांची समाधी आहे. याच ठिकाणी त्यांचा अंत झाला होता. त्यांच्या समाधीचं दर्शन घेण्याकरता आता आपण समाधी स्थळाकडे रवाना होऊ. हा आहे नर्मदा नदीचा तट. भरून वाहणारी, अतिशय खळखळ वाहणारी ही नदी, नर्मदा नदी. याच्या तटावर 1740ला आमचं 1 लाख सैन्य, मराठ्यांचं सैन्य या ठिकाणी तळ मांडून होतं. उत्तरेच्या मोहिमेवर जाणार होतं. त्याचं नेतृत्व पहिले बाजीराव करत होते. पहिल्या बाजीरावांना या ठिकाणी ताप आला, ऊन लागला आणि या ठिकाणीच त्यांचा उष्माघाताने मृत्यू झाला. आमच्या या अजेय पराक्रमी मराठ्यांचं साम्राज्य अबाधित ठेवण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, अशा पहिला बाजीराव यांच्या समाधीचं दर्शन करूया. चला तर मग आता पहिला बाजीराव यांच्या उपेक्षित राहिलेल्या या समाधी स्थळाकडे. होळकर घराण्याच्या वतीने या समाधी स्थळाचं अतिशय उत्कृष्ट बांधकाम करण्यात आलं. आजही ते जतन करून ठेवलेलं आहे. तर जाऊया पहिला बाजीराव यांच्या समाधी स्थळाचं दर्शन करण्याकरता. समस्त महाराष्ट्रातील जनतेला अभिमान वाटावा असा अजेय योद्धा पहिला बाजीराव यांची समाधी, याचं दर्शन या ठिकाणी घेण्याकरता आम्ही आलेलो आहोत. समाधीच्या दर्शनाकरता पाऊस सुरू असताना सुद्धा आमच्या सर्व ग्रुपने या ठिकाणी येण्याचं धाडस केलं. माहिती नसताना, रस्ता माहिती नसताना केवळ पहिल्या बाजीरावाच्या नावाने आम्ही या ठिकाणी पोहोचलो. पहिला बाजीराव यांच्या समाधीला नतमस्तक होण्याकरता मी जात आहे. हर हर महादेव. असं हे आमच्याकरता पुण्यवान असलेलं स्थान, आमच्याकरता श्रद्धा असलेलं स्थान, पहिल्या बाजीरावाची समाधीचं दर्शन आपण या ठिकाणी घेतलं. हा जो समोर चौथरा दिसतोय हा त्यांच्या समाधीचा आहे आणि आजूबाजूला दिसतोय याच ठिकाणी सैन्यांच्या बैठकी होत होत्या. त्या प्रांगणातच पुढची रणनीती ठरत होती. अशा या ठिकाणी आमच्या मराठ्यांचे पावलं ज्या भूमीला लागले त्या भूमीचं दर्शन करून आम्ही धन्य झालो. जरा बंद करा, बंद करा.